शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 5/12/2024. मंचर मार्केट, मंचर मार्केट बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक सुरूच राहिली. फ्लावरची आवक वाढवून बाजारभाव आज देखील गडगडल्या. फ्लावरचे बाजारभाव 40 ते 50 ते 60 रुपये या दरम्यान पाहायला मिळाल्या. कोबीचे बाजारभाव देखील पडल्याचे पाहायला मिळत आहेत. कोबीचे बाजारभाव 130, 140 या दरम्यान पाहायला मिळतात. तसेच आज बीटच्या बाजारभावात देखील थोडीशी घसरण पाहायला मिळाली. बीटचे बाजारभाव 350 ते 380 या दरम्यान पाहायला मिळाले. मकेची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटलेली आहे. चला तर फ्लावर, कोबी, बीट, मका यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव पुढीलप्रमाणे. कोबी 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो कोबी. कोबी 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो, लहान साईज, युरो टू व्हरायटी. कोबी 150 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, लहान साईज, 500 ते 700 ग्रॅम साईज. कोबी 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो, डॉलर व्हरायटी. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 120 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर 120 रुपये 10 किलो. पाहू ना का फ्लावर आणली होती का? काय भाव झाली? 50 रुपये 10 किलो. व्हरायटी सांगता येईल का? धवल. कितवा तोडा आहे? तिसरा तोडा आहे का? मागचा तोडा काय भाव गेला होता? 80 रुपये. आज 50 रुपये. बाजार रिवर्स येत चालल्यात. कोणतं गाव? नाव काय? नाव नाव
सावळे.
सावळे. फ्लावर 50 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 60 रुपये 10 किलो. ओ, फ्लावर आणली होती? काय झाली?
60 रुपये.
60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो. किती डाग आणलेत?
27.
कितवा तोडा आहे?
हा पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे का? आता उरकत आले का आहे अजून?
आले अजून दोन तोडे होते.
अजून दोन तोडे आहेत. मागचा तोडा काय भाव गेला होता?
मागचा 100, 200, 115 रुपये.
115 रुपये गेला होता. त्याच्यावरून आज डायरेक्ट 50 रुपये, 50 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी.
हा, डबल.
फ्लावर डबल व्हरायटी 60 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी. दादा नमस्कार.
राम राम.
फ्लावर आणली होती का?
हो, फ्लावर.
काय भाव झाली?
50 रुपये 10 किलो.
50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. किती डाग आणले होते?
डाग होते आज.
मार्केटला 250.
250, 250 डाक.
250.
किती लागवड आहे सगळी?
4, 4.5 एकर.
4, 4.5 एकर. व्हरायटी?
डबल.
गड्ड्याची साईज काय बरं साधारणतः?
2.25 किलो सर्रास.
सर्रास 2.25 किलोची साईज.
2.25, 2.5, 3.
मार्केट एवढं रिवर्स व्हायचं काय कारण बरं, एक सांगता येईल का?
उष्णता.
उष्णता. हे जे 2 दिवस आभाळ आलं त्यांनी ओढून आले माल.
माल ओढून आले. 150नी सुरुवात झाली, रोजची 20 रुपये खाली आली. 150, 130, 20, 100, 90.
आता डायरेक्ट 50 रुपये.
काल 80, आज डायरेक्ट 50.
काल काय भाव गेली होती?
काल 80 रुपये झाले.
80 रुपये गेली होती. आवक कशी वाटते बरं मार्केटमध्ये?
आवक सेम आहे. 4 दिवस आवक सेम आहे, पण रेट खालीच चालले.
पण आवकेत वाढ नाही वाटत.
नाही वाटत, नाही वाटत. बघून रोजची आवक एवढीच आहे.
रोजची आवक एवढी आहे. ऊन आणि आभाळामुळे ओढून आल्यामुळे थोडा जरा बाजारावर फटका झाला. गाव कुठलं तुमचं?
निरगुडसर.
नाव काय?
टेमकर आशिष.
टेमकर आशिष.
आशिष.
फ्लावर डबल व्हरायटी 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. धन्यवाद. पाहू ना, काय झाली फ्लावर?
51 रुपये.
51 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. कोणती व्हरायटी आहे?
डबल.
किती तोडा आहे काय?
दुसरा तोडा आहे.
गड्ड्याची साईज काय बरं सरासरी? वजन
अर्धा किलो आसपास.
अर्धा किलो, पाऊण किलो, 500-600 ग्रॅम.
400-500 ग्रॅम.
कोणतं गाव?
खडके.
नाव काय?
शंकर वायकर.
Gaikar.
Waikar.
Waikar. Flower double variety 51 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर डबल व्हरायटी 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो, 60 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. अमोल शेठ, फ्लावर आणले होते का?
पलीकडला पलीकडला.
काय भाव झाले बरं?
झाले 51 रुपये.
51 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. किती डाग आणलेत?
11 टाका.
11 डाग आणलेत का? कितवा तोडा आहे काय?
आहे 14-5 आहे.
गाव कुठलं आपलं?
जवळ आहे.
जवळ आहे. नाव काय?
अमोल शिंदे.
अमोलजी शिंदे. किती लागवड आहे फ्लावरची?
10,000 गाडी.
10,000 गाडी. सुरुवातीला काय बाजार भेटली?
150 रुपये.
150 रुपयापासून डायरेक्ट 50 रुपये आले का तुम्ही?
50 रुपयावर आले.
फ्लावर 51 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. हो, काय भाव झाले फ्लावर?
50 रुपये.
50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. किती तोडा आहे?
संपली लाचची.
शेवटचा तोडा आहे का आज? व्हरायटी कोणती आहे?
डबल डबल.
डबल. किती डाग आहेत आज?
11.
11. फ्लावर 50 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी. बीट 350 रुपये 10 किलो, 350 रुपये 10 किलो बीट.
300. 350. बीटमध्ये चॉपर.
दादा, बीट आणलं होतं का?
हा.
काय भाव झाले?
350 रुपये.
351 रुपये 10 किलो.
हा.
किती गोणी आणल्यात?
32. गोळा होता का? गोळा बदला बघी.
नाही, काहीच नाही.
सुपर मिडियम बीट आहे. बीट 351 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. गाव कुठलं?
कुरवंडी.
कुरवंडे. नाव काय?
संजय विठ्ठल गटे.
गटे. बीट 351 रुपये. धन्यवाद. बाबा, काय बीट आणली होती का? बीट आणली होती. काय भाव झाले?
351.
351. किती गोणी आहेत?
12 गुन्हे.
12. नाव काय?
बाळासाहेब राक्षे.
राक्षे. गाव कुठलं?
खेड.
खेड. याची ब्याची जात सांगता येईल का तुम्हाला? ब्याची जात सांगता येईल का?
ती चिठ्ठी आहे, पण नाही, तिच्यावर नाही नंबर सांगता.
बरं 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 चालतंय. बीट 351 रुपये 10 किलो. धन्यवाद. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बीट आणली होती का?
मीठ आणले.
काय भाव झाली?
400 रुपये.
400 रुपये. किती गोणी आणल्यात?
18.
11.
18.
18 गोणी आहेत का? या बियाची जात सांगता येईल का तुम्हाला?
शाकाटा.
सकाटा. किती डब्याची बीट टाकली होती?
ही तीन डब्याची, इकडे एक अजून या इकडे सगळ्या 30 पिशव्या.
30 पिशव्या आहेत का सगळ्या? गाव कुठलं?
निरगुड सर.
निरगुड सर. नाव काय?
तुकाराम ठकाजी कुरकुटे.
कुरकुटे. बीट 400 रुपये 10 किलो. धन्यवाद. गोळा बीट, ओव्हर साईज बीट, जाड बीट 370 रुपये 10 किलो. 370 रुपये गोळा बीट. नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाली?
351.
351 रुपये 10 किलो. किती गोणी आहेत?
40.
40. गाव कुठलं?
वापगाव.
नाव काय?
उत्तम वसंत रामाने.
रामाने. या बियाची व्हरायटी सांगता येईल का?
क्रिस्टल शाकाटा.
क्रिस्टल साकाटा. किती डब्याची बीट आहे टाकलेली?
6.
6 डबे. 6 डब्याला किती पिशवी निघाल साधारणतः?
120.
120 म्हणजे 20 20 पिशवीचं ॲव्हरेज पडेल एका डब्याला.
बरोबर.
कधी आजच आणली का काल होती?
नाही, तिसरा जोडा आहे.
तिसरा तोडा आहे का? काल होती का?
काल नव्हती.
काल नव्हती का? गोळा होता का गोळा?
गोळा नाही, असं ते तिसरा जोडा आहे ना.
असंच आहे सगळे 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 मीडियम साईज आहे.
हो.
बीट 351 रुपये 10 किलो. धन्यवाद. ओ दादा नमस्कार. बीट आणली होती का? काय भाव झाली?
351.
351. किती गोणी आहेत?
4 आहे.
4 गोणी आहेत का? कोणतं गाव?
खडकी पिंपळगाव.
नाव काय?
बावनाना बोर म्हणून.
हो, नाव काय?
हा, अविनाश बोर म्हणून आहे.
अविनाश बोर.
हा.
किती डब्याची बीट आहे काय?
काय?
बीट किती डब्याची आहे?
दोन डबे होता आपले.
2 डबे होते का? आता उरकत आले का?
हा हा, आले निम्म उरकले, निम्म आहे अजून.
चालतंय. बीट 351 रुपये 10 किलो. दादा नमस्कार.
बीट आणलं होतं?
बीट आणलं होतं.
काय भाव झालं?
351 रुपये झाले.
351 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती गोणी आणल्यात?
सहा गुण आणले होते.
या बॅची जात सांगता येईल का तुम्हाला?
लालिमा होती.
लालिमाचं आहे का? कधीपासून चालू केलं काढायला?
ते 2 दिवस झाले काढतो आम्ही.
काल होतं का?
काल होतं.
काल काय भाव गेलं?
38 रुपयांनी गेलं, 38.
38. आज 351 रुपये. बाजार थोडा कमी झाला.
कमी झालं वाटतं.
गाव कुठलं आपलं?
किवळे, खेड तालुका.
किवळे, खेड तालुका. नाव काय?
अमोल लिंबळे.
अमोल निंबळे. बीट 351 रुपये 10 किलो. धन्यवाद बाबा. नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हा, बीट आणली होती.
काय भाव झाली?
ही 400 झाली, काही 380.
गोळा 380 रुपये झाला आणि मीडियम 400 रुपये झालं. किती पिशवी आणल्यात काय?
ते गोळा तीन बॅगी होत्या.
हां हां
आणि आठ मॅडम होत्या.
आठ मीडियम, गोळा तीन. कुठून आणलंय?
कारेगाव.
कारेगाव, खेड तालुका?
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका. किती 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 डब्याची बीट आहे आपली सगळी?
ही 12 डब्याची बीट आहे.
12 डब्याची. याची तुम्हाला जात सांगता येईल का ब्याची?
तुम्ही नाव घेतलं, मी सांगेन.
सकाटा.
अक्षय.
अक्षयचं आहे का?
हा, अक्षयचे.
नाव काय आपलं?
रामदास कुशाबा कराळे.
कराळे.
कारेगाव.
कारेगाव. बीट 400 रुपये 10 किलो.
हा.
धन्यवाद. मका 160 रुपये 10 किलो.
क्वालिटी पाहू 160 रुपये 10.
क्वालिटी पाहू शकता. मका 160 रुपये 10 किलो.